तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
मी सोनी तुमची सोनी, मला प्रेमान म्हणता हो राणी. डोळ्यांनी पाहून द्या समुंदराचं ते पाणी. सांगा जाणार कवा मला.
You're a superhero.
Okay मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहोत. आल्याच्यानंतर इथून सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की मित्रांनो, आता आपण अलाइट मोशन ॲपमध्ये व्हिडिओ न करता कॅपकट ॲपमध्ये मित्रांनो व्हिडिओ करणार आहे. कॅपकट ॲप तुम्हाला जर पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा आणि आपल्या टेलिग्रामवरती तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा तुम्ही SK Creation YT या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन सुद्धा तुम्ही इन्स्टॉल करून घेऊ शकता. तिथे सुरुवातीला तुम्हाला मित्रांनो कॅपकट ॲप ओपन करण्यासाठी म्हणजे आपल्याला कॅपकट ॲपमध्ये इफेक्ट येण्यासाठी तुम्हाला सुपर VPNची गरज आहे. सुपर VPN तुम्हाला मित्रांनो प्ले स्टोअरवरती इझिली मिळून जाईल. तिथे सुपर VPN तुम्ही ऑन करून घ्यायचं आहे. तुमचं नेट चालू असणं मित्रांनो गरजेचं आहे. तिथून एक ॲड होऊन जाईल. ॲड होऊन गेल्याच्यानंतर तुम्हाला मित्रांनो काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. इथं मित्रांनो रेडीचं चिन्ह आहे कनेक्टेड. तिथून कनेक्टिंग मित्रांनो त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. आपले सुपर VPN जे आहे तिथं कनेक्टिंग चालू होईल. तिथं कनेक्ट झालेलं आहे मित्रांनो. सिम्पली तुम्हाला डायरेक्ट बॅक यायचं आहे आणि आपल्या कॅपकट ॲपमध्ये येऊन जायचं आहे. ॲप आल्याच्यानंतर तुम्हाला ॲड दिसून जाईल, काहीशी सुद्धा दिसणार नाही. तर स्किप ॲडवरती क्लिक करून दिलं जसं तुम्ही आपल्या कॅपकट ॲपमध्ये येऊन जाशील. तिथे सुरुवातीला मित्रांनो न्यू प्रोजेक्ट आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून द्यायचं आहे. इथं मित्रांनो तुम्हाला फोटोमध्ये जायचं आहे. फोटोमध्ये गेल्याच्यानंतर इथं अल्बममध्ये जायचं आहे. तुमच्या मॉडेलचा एक फोटो असेल ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला इंदू पाटील यांचा एक फोटो दिलेला आहे, ते तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर मी तो फोटो ॲड करून घेतलेला आहे. बघू शकता वरती वन क्लिक करून द्यायचं आहे. यातून ॲडवरती क्लिक करून द्यायचं म्हणजे आपला अशा वेळी फोटो ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो आपल्याला असं एडिटिंग करणं अवघड आहे. त्यासाठी मित्रांनो वरती रॉंग साईडला एक आयकॉन दिसत आहे मित्रांनो, सिम्पली त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. तुम्हाला इथं परत काय करायचं आहे, ॲडवरती ऑप्शन हा जो आहे मित्रांनो त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. आणि इथून एक्सपांड ह्यावरती तुम्ही जर क्लिक करून दिसला तर इथं तुमचा व्हिडिओ ओपन होतील आणि सॉन्गवरती तुम्ही क्लिक करून द्यायचं आहे. आणि मित्रांनो फाईलचं ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करून इथं फ्रॉम डिव्हाइसवरती क्लिक करून द्यायचं आहे. तुमचं सॉन्ग जे आहे ते ह्याच्यामधलं ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो मी तो सॉन्ग ॲड करून घेतलेला आहे. ॲड करून घेतल्याच्यानंतर सॉन्ग जरा पुढं सरकून घेऊ आपण. परत मित्रांनो व्हिडिओवरती म्हणजे फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटो मित्रांनो अशा वेळी फोटो ओढत आणायचं, बघू शकता. ओढत आणल्याच्यानंतर सॉन्गवरती तुम्हाला इथं परत क्लिक करून द्यायचं आहे. परत फोटोवरती क्लिक करायचं आहे, स्क्रिप्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो इथं आणि पुढचा एक्स्ट्रा पार्ट इथं कट करून द्यायचा आहे. परत सुरुवातीला यायचं तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. परत इथं मित्रांनो इफेक्ट्समध्ये यायचं आहे. इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथे व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे आणि मित्रांनो थोडंसं लोडिंग होऊन जाईल. ट्रेंडिंगमध्ये आल्याच्यानंतर थोडंसं मित्रांनो अशा वेळी लोडिंग होऊन जाईल. झाल्याच्यानंतर इथं मित्रांनो तुम्हाला इथं ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये जायचं आहे आणि थोडंसं तुम्ही मित्रांनो जर खाली आलात तर तुम्हाला इथे मित्रांनो लवचा जो आपला हार्टचं जे आहे स्लोमो तो मित्र इथं दिसून जाईल. तर बघू शकता इथं हा मित्रांनो हा जर तुम्ही वापरला तरी चालतोय मित्रांनो. आणि आपल्या मित्रांनो हा जे काय ब्लर स्लो हा तुम्ही वापरला तरी पण चालतोय. हा जिथून ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला जिथं आपला मित्रांनो हा इफेक्ट संपतो त्याच्यात थोडंसं आधी यायचं आहे. आधी आल्याच्यानंतर परत बॉडी इफेक्टवरती जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर परत थोडंसं लोडिंग होऊन जाईल. आणि मित्रांनो तुम्हाला सिम्पली इथून काय करायचं आहे की थोडंसं आपण खाली यायचं आहे. हा जो इफेक्ट आहे मित्रांनो बघू शकता हा इथून ॲड करून घ्यायचा आहे आणि प्लसवरती म्हणजे ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर हा एक नंबरचा कॅमेरा मुव्हिंग ऑप्शन जो आहे त्यावरती क्लिक करून ह्याला हा जो इफेक्ट म्हणजे हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्यायचा आहे. परत मित्रांनो थोडंसं इफेक्ट सपायच्या आधी यायचं आहे, इथून व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. मित्रांनो परत तुम्हाला अशा वेळी पुढे यायचं आहे. पुढं आल्याच्यानंतर इथे लाईट अँड इफेक्टमध्ये किंवा तर आपण बघू कोणत्या इफेक्टमध्ये आपला जो इफेक्ट आहे आपण देणार आहे तो कोणत्या इफेक्टमध्ये आहे. तर बघू शकता इथं आल्याच्यानंतर रोटेट हा ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर बघू शकता इथं रोलिंग फिल्म हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. परत त्यावरती आणि तसं क्लिक करून दिसेल तर मित्रांनो याचा फेदर जो आहे तो एकदम पूर्ण कमी करून घ्यायचा आहे आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. परत थोडंसं मित्रांनो इफेक्ट सपाई आधी यायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर परत थोडंसं मित्रांनो तुम्हाला पुढे यायचं आहे. बघू शकता ग्लोरिंग लेन्समध्ये यायचं आहे. ग्लोरिंग लेन्समध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणता इफेक्ट मित्रांनो द्यायचा आहे तो तुम्ही ते देऊ शकता. तर मी सिम्पली हा जो इफेक्ट आहे इथून देऊन घेतो. मी आपल्या व्हिडिओला सुद्धा हा इफेक्ट चांगला दिसत आहे किंवा मी हा इफेक्ट देऊन घेतो इथं. तो ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. इफेक्ट पूर्ण झाल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये यायचं आहे, तिथं जाते तुम्हाला सिम्पली मित्रांनो आणि इथून अनेक इफेक्ट तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी याच्यामध्ये सिम्पली कोणता तरी एक इफेक्ट ॲड करून घेतो. तुम्हाला मित्रांनो तुमच्या इच्छेनुसार इफेक्ट जो आहे इथून ॲड करून घ्या. तर मित्रांनो मी सिम्पली हा जो इफेक्ट आहे इथून ॲड करून घेतलेला आणि ओकेवरती क्लिक करून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे झाल्याच्यानंतर अशा प्रकारे इफेक्ट झाल्याच्यानंतर बघू शकता इथं आपला इफेक्ट संपतो. त्याच्या आपण थोडंसं आधी यायचं आहे आणि ते व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला पूर्णपणे पुढे जायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर इथं स्लिप D3Dच्या साईडला जो स्लिपचा ऑप्शन आहे त्यावरती यायचं आहे आणि ते मित्रांनो मिरर हा जो ऑप्शन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. मी आपला फोटो जे आहे एक उलट आणि एक सुलट अशा प्रकारे दिसून जाईल आणि तिथून आपले फोटो जे आहेत मित्रांनो तिथून व्यवस्थित ते ॲडजस्टेबल करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्यानंतर परत मित्रांनो ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे आणि तुम्हाला परत सुरुवातीला यायचं आहे, म्हणजे जिथं आपला इफेक्ट संपतो तिथं झाल्याच्यानंतर परत थोडंसं पुढे यायचं आहे आणि बॉडी इफेक्टमध्ये परत यायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर परत मित्रांनो तुम्हाला ग्लोलिंग आणि लेन्समध्ये जायचं आहे. इथून कोणताही इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. याला कोणता इफेक्ट आपण चांगला दिसतो त्या प्रकारे आपण इथून ॲड करून घेऊ. तर बघू शकता हा पण इफेक्ट आपल्याला चांगला दिसतोय किंवा हा जो इफेक्ट आहे तो पण इथून ॲड करून घेऊ शकतो. तर मित्रांनो बघू शकता मी इथून सिम्पली हा जो इफेक्ट आहे हा इथून ॲड करून घेतो. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर ओकेवरती क्लिक करून द्यायचं आहे. तर नंतर मित्रांनो त्यानंतर परत तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर इथं सिम्पली तुम्हाला काय करायचं मित्रांनो, परत तुम्हाला पुढे जायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर परत आपल्याला मित्रांनो जिथं आपण मगाशी स्प्लिट बशी केलं तिथं जायचं आहे परत. आणि इथून सिम्पली तुम्हाला कोणता इफेक्ट पाहिजे आहे किंवा तुम्हाला जर सिम्पली कोणता हे ठेवायचा आहे, फोटो ठेवायचा आहे कोणत्या इफेक्टनुसार तो तुम्ही इथून ठेवू शकता. तर मी इथून सिम्पली आपण बघू कुठं आपल्याला इफेक्ट मिळतो. आपण हा जो इफेक्ट आहे नाईट क्लबमध्ये तुम्हाला 3 नंबरला इफेक्ट हा जो आहे मिळून जाईल. इथं ओकेवरती क्लिक करून इथे मग मित्रांनो बघू शकता. परत मित्रांनो बरोबर इफेक्ट सुरुवातीच्या म्हणजे इफेक्ट आपला संपतो तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर परत बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करून मित्रांनो तुम्हाला परत आपल्याला स्प्लिटमध्ये जायचं, जिथं आपण मगाशी गेलो ग्लोलिंग आणि लेन्समध्ये, तिथे गेल्याच्यानंतर हा जो इफेक्ट आहे इथून पेस्ट करून घ्या. किंवा तुम्हाला हा जो इफेक्ट आहे हा मित्रांनो आपण लावलेलाच होता, त्यामुळे हा इफेक्ट जो तो लावून घेऊ, मी आपल्या डोळ्याला व्यवस्थित प्रकारे दिसून जाईल. तर अशा प्रकारे झाल्याच्यानंतर मित्रांनो परत तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, इथून बॅक यायचं आहे, तर ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये जायचं आहे. वरती मित्रांनो तुम्हाला फोल्डर्स नाव दिसत असेल ते सिम्पली त्यावरती क्लिक करून तुमचा यातला मित्रांनो लोगोचा फोल्डर आहे किंवा तुमचा लोगो जो आहे तो इथून ॲड करून घ्यायचा आहे, इथून ॲडवरती क्लिक करून द्यायचं आहे. परत इथं कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो हा लोगो आपल्याला थोडासा लहान करून घ्यायचा आहे, बघू शकता का, इतका लहान केला तरी चालेल. आणि बरोबर सेंटरला सेट करून घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जिथे कोपऱ्यात पाहिजे असेल तिथे तुम्ही कोपऱ्यात सेट करून घेऊ शकता. परत या लोगोवरती क्लिक करून ही जी लेअर जी आहे इथं मित्रांनो पूर्ण व्हिडिओ ती वाढवायची आहे, बघू शकता. अशा वाढवच्यानंतर परत फोटोवरती क्लिक करा आणि त्यानंतर परत आपल्या लोगोवरती क्लिक करून स्प्लिट करून द्या आणि इथून थोडंसं पुढे जाऊन हा जो पुढचा पार्ट इथून डिलीट करून द्यायचा आहे. परत थोडंसं बॅक यायचं आहे आणि वरती मित्रांनो तुम्हाला शेअर्स आयकन दिसत आहे, त्यावरती क्लिक करून इथून आपला व्हिडिओ जो तो एक्सपोर्टिंग होत आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून देखील जर व्हिडिओ आपल्याला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्टिंग झाल्यानंतर तुमचं VPN जे आहे ते ऑफ करा, अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.